प्राथमिक आरोग्य केंद्र हे भारतातील आरोग्य सेवेचे सर्वात खालचं एकक आहे. देशातील दूरवरच्या भागातील मनुष्यवस्तीपर्यंत किमान आरोग्य सुविधा पोहोचवण्याच्या उद्देशानं प्राथमिक आरोग्य केंद्राचं जाळं विणण्यात आलंय. या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 24 तास सेवा देण्याचं काम डॉक्टर आणि कर्मचारी करतात. हवेली तालुक्यातील लोणी काळभोर हे असंच एक गाव आहे. त्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राला जिल्हा परिषद पुणे आरोग्य विभागाअंतर्गत डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्कारानं गौरवण्यात आलाय. प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी प्रथम क्रमांकास अनुक्रमे 5,000, 15,000 आणि 10,000 रुपयांच्या बक्षिसांबरोबर सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येणार आहे. त्यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राची आणि 4 उपकेंद्रांची पाहणी करण्यात आली होती. त्यामध्ये लोणी काळभोर आणि पुणे जिल्ह्यातील अनेक आरोग्य केंद्रांचा समावेश करण्यात आला होता. खाजगी रुग्णालयाच्या तोडीची इमारत, आत प्रवेश करताच भासणारी प्रसन्नता, खाजगी दवाखान्यासारखी स्वच्छता, डॉक्टर आणि सर्वच कर्मचाऱ्यांची तत्परता आणि रुग्णांशी जिव्हाळ्याचं नातं या वैशिष्ट्यांसमवेत येथे तत्परतेनं मिळणारी सेवा या सर्व कारणांमुळे लोणी काळभोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे महाराष्ट्रातील मॉडेल आरोग्य केंद्र म्हणून नावाजलं गेलं आहे. म्हणून या केंद्राला डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्कारानं गौरवण्यात आलाय. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर जाधव यांनी आपलं मनोगत C24 तासशी बोलताना व्यक्त केलंय.
आणि आम्ही त्यांना दिलेला फीडबॅक, प्रायव्हेट संस्था असतील त्या प्रायव्हेट संस्थांशी पण आम्ही एकमेकाशी कम्युनिकेशन करून पेशंटच्या सेवेसाठी तत्पर असतो आणि इथून पुढे गावाची प्रगती आणि ह्या आरोग्य केंद्राचं नाव असंच उज्ज्वल राहील असा आमचा प्रयत्न चालू.
तुकाराम गोडसे, C24 तास, हडपसर, पुणे.